नमस्कार मित्रांनो, मी Kalpesh Shitkar आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप टाईमनंतर मी आज Vlog बनवायला चाललो आहे. मध्ये तब्येत ठीक नव्हती आणि का वर्कलोड, ऑफिसचं वर्कलोड असल्यामुळं वेळ नव्हता भेटत. तर आज म्हणजे वेळ मिळाला आहे आणि चाललो आहे, नाईट आउटला चाललो आहे. माझ्यासोबत माझा छोटा भाऊ आहे कृपेश आहे, आपल्यासोबत या. मी आणि कृपेश चाललो आहे नाईट आउटला. तुम्हाला दाखवतो की नाईट आउटला एक सगळे म्हणतात की नाईट आउटला जाऊया, नाईट आउटला जाऊया, कुठेतरी जाऊया, पण मुंबईचा night out कसा असतो ते तुम्हाला आज दाखवतोय. तर चला मग आपल्या आता इथे उशीर न करता आपण पुढे निघूया आणि मुंबईचं दर्शन करूया, night out करूया, नाईट राईड करूया. तर मग काही सांगायचं आहे तुला?
मला आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असाच प्रतिसाद द्या. आम्हाला प्रेम प्रतिसाद.
असंच प्रेम द्या आम्हाला. आणि तुमचं मागच्या काही व्हिडिओजमध्ये जे प्रेम मिळालं आहे त्यासाठी मी मनोमन धन्यवाद करतो. तर चला मग आता उशीर न करता आपण पुढे निघूया. तर मित्रांनो, आपण आपल्या बाईक राईडला सुरुवात केली आहे आणि इथून आपण जाणार आहोत गेटवे ऑफ इंडियाला, म्हणजे Fort मध्ये, साऊथ मुंबईमध्ये चाललो आहोत. पुढे नाकाबंदी दिसते.
तुम्ही सुद्धा जेव्हा कधी नाईट आऊटसाठी बाहेर पडाल आपल्या बाईकने, आपल्या का आपल्या कारने, तेव्हा आपले जे गाडीचे पेपर्स आहेत, जे काही डॉक्युमेंट्स आहेत, आपलं लायसन्स असेल, ते सगळं ओरिजिनल आपल्या किंवा ओरिजिनल किंवा कॉपी त्याची आपल्यासोबत ठेवा. कारण की रात्रीच्या वेळी जेव्हा तुम्ही बाहेर पडता तेव्हा मुंबईसारख्या ठिकाणी तर जागोजागी नाकाबंदी असते. पोलीस आपल्या सेफ्टीसाठी रात्रंदिवस ड्युटी बजावत असतात. मग ते उन्हाळा असेल, पावसाळा असेल, हिवाळ्याची कडाक्याची थंडी असेल, ते आपल्या सेफ्टीसाठी आपली ड्युटी बजावत असतात. आणि तुम्हाला जर कधी त्यांनी अडवलं, विचारलं तर त्यांच्याशी आदराने बोला, आदराने त्यांची जी काही प्रोसेस आहे ती फॉलो करा. त्यांना उलट उत्तरे देऊ नका, कारण की ते आपल्या सेफ्टीसाठीच ही ड्युटी करत असतात. आणि या मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये जर आपण सुखात सेफली जर अगर रात्रीचं असं फिरतोय तर या फक्त आणि फक्त या मुंबई पोलिसांमुळेच, त्याच्यामुळे त्यांच्याशी आदराने वागा. तर मित्रांनो, आपण आता पोचलो आहोत Fort एरियामध्ये, colaba एरियामध्ये. आणि तुम्हाला मी आता दाखवतोय, तुम्ही खूप साऱ्या मूवीजमध्ये वगैरे हे पाहिलं असेल, ही बिल्डिंग पाहिली असेल. तर पहा, तर ही बघा, ओ खूप साऱ्या मूवीजमध्ये तुम्ही कधी कोर्ट पाहिला असेल, कधी फॉरेनचा सीन पाहिला असेल. तर आपलं मुंबईचं एशियाटिक सोसायटीची सेंट्रल लायब्ररी आहे ती. आणि हे सुद्धा एक ॲक्च्युली प्रेक्षणीय स्थळ आहे मुंबईमधील. इथे खूप सारे प्री वेडिंगसुद्धा होतात, फोटोशूट होतात. आणि हे एक समर गार्डन आहे जिथे कबीर सिंग या मूवीचं शेवटचं सीनसुद्धा इथे शूट झालं होतं. खूप इथे मूवीजचे तसे शूटिंग्स वगैरे होतात.
काय?
हे actually old old custom house आहे.
हा
इथे सगळे आपले जे डॉक्युमेंट्स वगैरे आपण बनवतो ना, जसं की नॉन क्रिमिलेअर किंवा कास्ट सर्टिफिकेट, इन्कम सर्टिफिकेट, सगळे इथे बनवून मिळतं.
हा ते सगळे इकडे येतात.
जेव्हा कधी कोणते डॉक्युमेंट्स वगैरे बनवायचे असतील ना तर इथेच यावं लागेल.
हा एरिया मी कधीच नाही आलो.
हे सगळं आता इथून नेव्हीचं जे हे आहे ना,
हा पाहिजे नेव्ही एरिया,
हां, नेव्हीचा एरिया इथून चालू होतो. म्हणजे वेगवेगळे गेट आहे, चिता गेट आहे किंवा पुढे गेला तर एलिफंट गेट आहे, अजून मस्त गेट आहे.
टायगर गेट वगैरे. आपण विकीला पण पोहोचलो.
हो, हा colaba एरिया आहे. colaba म्हणजे पुढे आहे. हा तिथून आपल्याला जायचं आहे आता गेटवेच्या साईडला. हा Fort एरिया आहे आणि Fort colaba एरिया आहे. इकडे सर्व तुम्हाला बिल्डिंग ज्या दिसतील ना, सगळ्या जुन्या स्ट्रक्चरच्या आहेत. म्हणजे इंग्रज ब्रिटिश जेव्हा होते त्यावेळेचे हे सगळे स्ट्रक्चर आहेत. आणि आपण आता आलो आहोत समोर, तुम्हाला gate way of india दिसतोय, पण सध्या ते एंट्री इथून बंद आहे. आणि हे आहे इथे ताज हॉटेल. ताज, हे ताज हॉटेल आहे. तुम्हाला जर आठवत असेल तर सव्वीस अकराचं जे अतिरेकी हल्ला झाला होता ते याच हॉटेलमध्ये, ताज हॉटेलमध्ये झाला होता. आणि खूप इथे नुकसानसुद्धा झालं होतं.
तर हे असं आयकॉनिक, मुंबईमधलं आयकॉनिक असं ताज हॉटेल आहे. आणि या साईडला तुम्ही पाहाल तर इकडे आपलं गेटवे ऑफ india, जे गेटवे ऑफ इंडियाची हिस्ट्री म्हणजे जे प्रिन इंग्लंडचा जो प्रिन्स होता त्याच्या स्वागतासाठी हे एक गेट बनवलं होतं, पण ते नंतर मग तसंच ठेवून दिलं. सध्या इकडे प जाण्यासाठी परमिशन नाही आहे आणि त्याच्यामुळे लायटिंग पण सगळी ऑफ करून ठेवली आहे. आम्ही इकडे गेटवेला पोचलो आहे आणि ॲक्च्युली मी इकडे आधी ऑफिस माझं इकडे होतं, तर आमचं इथे लंचनंतरसुद्धा इथे येणं जाणं व्हायचं. आता खूप दिवसांनी, खूप महिन्यानंतर आलो इकडे. तुम्हाला जर मुंबई अशी एन्जॉय करायची असेल, तुम्ही धावपळ करणारी मुंबई पाहिली असेल, पण या अशा का रात्री तुम्हाला अशी शांत मुंबईसुद्धा बघायला मिळेल. शांत म्हणजे एवढी पण शांत नाही, कारण की आता तुम्ही बघाल ना तर तुम्हाला दिसेल की यावेळीसुद्धा आता वाजलेत दोन वाजलेत तरीसुद्धा पब्लिक खूप आहे रस्त्यावर. आणि मुंबई अशीच आहे, कधीच शांत नसते, कधीच थांबत नाही आहे. रात्र असो दिवस असो मुंबईच मुंबईची धावपळ चालूच असते. तर तुम्ही पाहिले असेल, गेटवे पाहिला असेल, ताज पाहिला असेल. अरे कृपेश काय करतोय? एक सेकंड थांबा थांबा थांबा, तू काय करतोय आता?
एडिटिंग. <laughs>
मग तू आता फिरायला आलास ना,
फिरूया मग.
मग एडिटिंग कशाला करतोय? जरा एन्जॉय कर, बाहेर आलास मस्त जरा रिलॅक्स कर. ॲक्च्युली हे रोजचं ऑफिसचं वगैरे जगणं, म्हणजे ऑफिसला जाणं, ऑफिसची धावपळ किंवा अजून बाकीच्या गोष्टी, त्याच्यामुळे असं कधी वेळ मिळत नाही ऑफिस आवर्समध्ये. आणि मग आता अशीच रात्रीची वेळ मिळाली आहे, थोडंसं म्हटलं फिरूया, स्वतःला वेळ देऊया थोडा टाईम, कारण की खूप दिवस झाले की स्वतःसाठी टाईम नाही टाईम देता आला नाही. त्याच्यामुळे मग आज कृपेशला म्हणालो चल की आपण जाऊया. आज अजून एक माझा फ्रेंड येणार होता, पण त्याला जमलं नाही यायला, त्याचं काही जे काही रिझन असेल ते. हां, पण आता खूप दिवसांनी असं फिरतोय ना, बरं वाटतंय मला. आणि ही आमची मुंबई. तुम्हाला मी दाखवतो इकडे मागच्या साईडला, आता दिसेल की नाही माहीत नाही, पण इकडे तुम्हाला समोरचे आहे ते मे बी उरण आहे आणि त्या साईडला तिकडे अलिबाग आहे. तर जर दुपारी कधी आलेत ना उन्हात, ऊन जेव्हा असतो त्यावेळेला त्यावेळेला तुम्हाला स्पष्ट तिकडचे उरणचे सुद्धा काही जेटी आहेत की म्हणजे सॉरी घरं आहेत ते दिसतात. आणि बघा पब्लिक, किती पब्लिक आहे आज.
तर मित्रांनो, इथून आपण निघूया पुढे मरीन ड्राईव्हला. खूप जण सांगतात की marine drive म्हणजे ॲक्च्युली पर्यटनाचं आर आकर्षणच आहे इथलं. रात्रीच्या वेळी तिथे समुद्रकिनारी जाऊन बसणं, मरीन ड्राईव्हला जाऊन बसणं खरंच एक वेगळा आनंद मिळतो तिथे जाऊन. आणि कधी असं वाटलं की काही प्रॉब्लेम वगैरे वाटलं की का कुठे काही चांगलं नसेल तर मग मी तर नक्कीच तिकडे जाऊन बसतो, कारण की मला तिथे खूप रिलॅक्स वाटतं, एकदम शांत वाटतं. आणि जर त्या सनसेटच्या वेळी जर गेलो तिकडे तर अजूनच वेगळा आनंद मिळतो. सुकून कहा है, सुकून आमचा मरीन ड्राईव्हला मिळतो आम्हाला. तर चला आपण जाऊया तिकडे. ते बाळासाहेब ठाकरेंचा पुतळा आहे आणि त्याच्या मागे आहे छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय, म्हणजे मुंबईमधले जे मोठं नावाजलेलं म्युझियम आहे ते इथे आहे. आणि हे mantralaya आहे, maharashtra चं mantralaya, maharashtra तील maharashtra च्या राजकारणातील सर्वात महत्त्वाची वास्तू. आणि या इकडे आपली vidhan bhavan जे आहे ते या साईडला आहे. जर तुम्हाला या काळोखातून दिसत असेल तर चांगली गोष्ट आहे, पण इकडे हे सगळे आमदारांसाठी जे आमदारांचे भवन असतं, आमदार भवन असतात ते या साईडला आहेत सगळे. जसे की हा जंजिरा आहे, मागे एक रत्नसिंधू गेला, हा पावनगड आहे, आताच मुख्य हा विजयदुर्ग आहे. आताच मागच्या का एक दोन महिन्यांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती की आमदारांच्या सर्व किल्ल्यांना, सर्व बंगल्यांना किल्ल्यांची नावं द्यावी, म्हणून इथे सगळे किल्ल्यांचीच नाव आहेत. शिवालय आहे, विशाळगड आहे,
तारा.
आणि ही मुंबईची, मुंबईमधली मरीन ड्राईव्हमधली फेमस अशी air india बिल्डिंग. आणि हे सगळं फेमस झाल्यानंतर पुढे जे आहे ते ओ marine drive. आणि मित्रांनो, आपण आता आलो आहोत मरीन ड्राईव्हला. मुंबईतील माझं सगळ्यात आवडतं असं ठिकाण आहे marine drive. Marine drive actually हे असं एक ठिकाण आहे ना की तुम्ही इथे सनसेटच्या वेळेला या, तुम्हाला एकदम वेगळा रिलॅक्स फील होतो इथे. सनसेट आणि त्याचबरोबर लाटांचा येणारा आवाज एकदम तुम्हाला म्हणजे स्ट्रेस, जर तुम्हाला स्ट्रेस असेल किंवा तुम्ही जर टेन्शनमध्ये असाल ना, तर खरंच इकडे येऊन एकदम वेगळा आनंद मिळतो इथे बसून. इथे फक्त येणाऱ्या त्या लाटांचा आवाज किंवा ते समोरचं सनसेट तुम्ही एन्जॉय करा, खरंच छान वाटेल. आणि ॲक्च्युली एवढं खाली असं marine drive कधी पाहिलं नव्हतं. आज जर तुम्ही बघाल ना इकडे तर खरंच एकदम शांतता आहे, कोणच नाही आहे इकडे. कोण नाही म्हणजे पब्लिक जेवढी असते, जेवढी मुंबईला असेल ना तेवढी कमी आहे. मुंबईच्या मानानं आज इथे पब्लिक कमी आहे. शांती शांती शांती. ॲक्च्युली पोलीस आ आल्यामुळे मग आम्ही निघालो लगेच. आणि Kalpesh Shitkar यूट्यूब चॅनलच्या फॅनसोबतच सी एस के फॅनसाठी सुद्धा एक खुशखबर आहे की इकडे जे तुमची आवडती टीम आहे सी एस के टीम, ही या हॉटेलमध्ये थांबली आहे. तर तुम्ही समोर पाहत असाल की सी एस केच्या बसेस आहेत इथे आणि हॉटेल आहे ट्रायडेंट. तर चला मग आपण आता पुढे जाऊया, बघूया कुठे अजून थांबायला मिळतंय ते. मस्त एक राईडचा आनंद घ्या. ओ तिकडे ॲक्च्युली गेलो तर तिकडे पोलीस आल्यामुळे आम्ही आता इकडे पुढे आलो आहोत. जसं की इथे ब्रेबन स्टेडियम आहे, ब्रेबन स्टेडियमच्या समोरच आम्ही आता आलो आहे. थोडा वेळ बसतो, आल्यासारखं थोडं रिलॅक्स फील करतो आणि मग पुढे निघू. तर चला या, आपण जाऊया बसायला तिकडे. चला तर मित्रांनो, आपण पाहिलं तर आपण इथून गेटवेला गेलो, गेटवेवरून मरीनला आलो. रस्त्यात आपण म्युझियम पाहिलं किंवा बाळासाहेब ठाकरेंचा पुतळा पाहिलात, पुढे mantralaya पाहिलं, vidhan bhavan पाहिलं आणि नंतर आपण आलो मरीन ड्राईव्हला. मरीन ड्राईव्हची खासियत म्हणजे इथलं सनसेट किंवा पावसाळ्यामध्ये इथे येणाऱ्या लाटा, एक वेगळंच इथे सुकून मिळतो, एक वेगळी खुशी मिळते इकडे. खरं जर कधी तुम्ही जर मुंबईमध्ये नसाल किंवा मुंबईच्या बाहेरील असाल ना, तर खरंच एकदा कधी आलेत मुंबईला तर मरीन ड्राईव्हला नक्की भेट द्या, तुम्हाला खरंच खूप छान वाटेल. मला पण ॲक्च्युली आता इथून आम्हाला पण निघायची इच्छा होत नाही, पण उशीर खूप झाला आहे. आता वाजलेत साडेतीन वाजलेत, आता इथून निघायला पाहिजे.
हे मुंबईमधील हुतात्मा चौक आहे आणि हे जे maharashtra साठी ज्या ज्यांनी हुतात्मा म्हणजे आपल्या प्राणाचं बलिदान दिलं त्यांच्या आठवणीमध्ये हे स्मारक बांधण्यात आलेलं आहे. आणि या साईडला आहे आझाद मैदान. तुम्ही जर कधी ऐकलं असेल की मुंबईमध्ये कोणताही मोर्चा झाला तरी तो आझाद मैदानामध्ये येऊनच त्याचा शेवट होतो किंवा इथूनच त्याची सुरुवात होते, असं हे आझाद मैदान आहे. मित्रांनो, आपण आता पोचलो आहोत सी एस टी स्टेशनला, sorry C S M T station, Chhatrapati Shivaji Maharaj terminals. आणि इथे बघाल तर मस्त सेल्फी पॉईंट वगैरे ठेवले आहे बघा, समोरच तुम्हाला बिल्डिंग दिसते. हे ॲक्च्युली बी एम सीचं ऑफिस आहे आणि या साईडला हे सी एस टीचं C S M T terminals. इकडे ॲक्च्युली मेट्रोचं काम चालू आहे. मुंबईमध्ये जागोजागी मेट्रोचे काम चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे असं सगळीकडे बघायला मिळेलच. तर मित्रांनो, आपला हा छोटासा मुंबई दर्शन तुम्हाला नक्की आवडला असेल. आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही वेगवेगळी ठिकाणं पाहिलं असेल, जी तुम्ही मुंबई दिवसाढवळा पाहिली असेल, म्हणजे जी गजबजलेली मुंबई, जी धावपळ करणारी मुंबई, ही आता रात्रीच्या वेळेला कशी असते, शांत असते की लोकं असतात, हे सगळं तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. आणि I hope की तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. खूप वेळानंतर, खूप दिवसानंतर मी ही व्हिडिओ घेऊ व्हिडिओ घेऊन आलो आहे. ॲक्च्युली मला माझी तब्येतसुद्धा मध्ये बरी नव्हती आणि मग ऑफिसचं कामसुद्धा जरा जास्त होतं, त्याच्यामुळे मला कुठे जाता आलं नाही, कोणतं लॉक करता आलं नाही. म्हणून म्हटलं कुठेतरी जाऊया आणि मलासुद्धा थोडंसं रिलॅक्स व्हायचं होतं. म्हणून आता आम्ही विचार केला की थोडंसं नाईट नाईट राईडला जाऊया. म्हणून मग मी आणि कृपेश आम्ही ठरवलं आणि आम्ही निघालो. तुम्हाला ही व्हिडिओ नक्कीच आवडली असेल, आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. आणि जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर
सबस्क्राईब करा.
येस, आणि जे सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, म्हणजे आपल्या चॅनलचे अपडेट्स सर्वात आधी तुम्हाला मिळतील आणि आपल्या चॅनलसोबत तुम्ही कनेक्ट राहाल. तर मित्रांनो चला मग आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.